MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
घारगाव तालुका संगमनेर येथील मुळा नदीचे पुलावरून फेकलेल्या तीन महिने वय असलेल्या शिवांशचे मारेकरी जेरबंद. आई वडिलांनीच खून करून प्रेताची विल्हेवाट लावल्याचे निष्पन्न. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कामगिरी. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांच्या सुमारास आंबी खालसा येथील रहिवासी श्री अशोक धोंडीराम गवळी माळी यांना मुळा नदीचे पुलाखाली काटेरी झुडपामध्ये एक अंदाजे तीन ते चार महिने वय असलेल्या बालकाचा मृतदेह दिसून आल्याने त्यांनी दिलेल्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर सन दोन हजार पंचवीस भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला आहे. सदर अकस्मात मृत्यूमधील अनोळखी मैताची ओळख पटवणे कामी पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, फुरकान शेख, दीपक घाटकर, राहुल डोके, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे यांचे पथक तयार करून सदर पथकास वर नमूद अकस्मात मृत्यूमधील अनोळखी बालकाची ओळख पटवणे कामी पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले. पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी व वर नमूद पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणची तसेच मयत बालकाची पाहणी केली असता सदरचा प्रकार हा प्रथमदर्शनी घातपाताचा दिसून आला. पथकाने घटना ठिकाणी बारीक पाहणी करून घटना ठिकाणी येणारे जाणारे वाहनांच्या मार्गाची पाहणी करून गोपनीय माहिती व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढण्यात आली. सदर माहितीच्या आधारे मयत बालकाच्या प्रेताची विल्हेवाट लावण्याकरिता वापरण्यात आलेली कार ही आव्हाना तालुका भोकरदन जिल्हा जालना या ठिकाणावरील असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने भोकरदन परिसरामध्ये जाऊन प्राथमिक आरोग्य केंद्र, आशा सेविका व गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढली असता महिला नामे कविता प्रकाश जाधव हिचे नातेवाईकांनी त्यांचे बाळाचे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ऑपरेशन झाल्याबाबत व त्यास तीन ते चार दिवसांमध्ये हॉस्पिटलमधून सोडणार असल्याची अफवा पसरवली असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने वरील माहितीच्या आधारे प्रकाश पंडित जाधव वय वर्षे सदोतीस, राहणार भिवपूर, पो आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना सौ कविता प्रकाश जाधव वय वर्षे बत्तीस राहणार सदर, हरिदास गणेश राठोड वय वर्षे बत्तीस राहणार आव्हाना तालुका भोकरदन जिल्हा जालना यांच्याकडे प्राथमिक चौकशी करून त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांचे वर्तन संशयास्पद वाटल्याने त्यांना स्थानिक गुन्हे शाखा कार्यालय अहिल्यानगर येथे बोलावून घेऊन त्यांच्याकडे सखोल व बारकाईने विचारपूस करता प्रकाश पंडित जाधव याने व त्याची पत्नी कविता प्रकाश जाधव अशांनी त्यांचा मयत मुलगा नामे शिवांश उर्फ देवांश प्रकाश जाधव वय वर्ष तीन महिने राहणार भिवपूर पो आव्हाना तालुका भोकरदन जिल्हा जालना यास इसम नामे हरिदास गणेश राठोड याच्याकडील इटिंगा गाडीमधून दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी पुण्याच्या दिशेने घेऊन जाऊन घारगाव तालुका संगमनेर परिसरामध्ये एका नदीचे ब्रिजजवळ थांबवून गाडीचा चालक व प्रकाश पंडित जाधव अशांनी खाली उतरून त्या ठिकाणी बाळ बरे होणार नसल्याचे कारणावरून त्यास मारून फेकून देण्याच्या उद्देशाने जागा शोधून त्यानंतर बाळाचा गळा दाबून व त्याच्या अंगावरील कपडे काढून घेऊन त्यास नग्न अवस्थेत नदीच्या पुलावरून खाली फेकून दिले असल्याचे सांगितले आहे. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली पाच लाख रुपये किमतीची इर्टिगा गाडी क्रमांक एम एच शून्य दोन ई एच त्रेपन्न चोपन्न ही ताब्यात घेण्यात आलेली आहे. वरील अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये मयताचा गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाल्याने सदरबाबत घारगाव पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे सत्तर सन दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरील आरोपींनी मयत शिवांश उर्फ देवांश प्रकाश जाधव वय वर्षे तीन महिने राहणार भिवपूर पो आव्हाना तालुका भोकरदन जिल्हा जालना याचा खून करून त्याच्या प्रेताची विल्हेवाट लावल्यानंतर त्यांचे गावामध्ये चर्चा होऊ नये म्हणून त्यांचे बाळाचे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ऑपरेशन झालेले असून तो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ॲडमिट असल्याचे भासविले. तसेच बाळाची आईच गावातील बाळाबाबत लोक विचारतील म्हणून तीस वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शनाकरिता पाठवले असल्याचे निष्पन्न झाले. ताब्यातील आरोपींना घारगाव पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे सत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक ताब्यातील आरोपींना घारगाव पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे सत्तर सन दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस प्रमाणे गुन्ह्याचे तपासकामी घारगाव पोलीस ठाणे या ठिकाणी हजर करण्यात आले असून पुढील तपास घारगाव पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.